नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग आणि वर्गमूळ कसं काढायचं याची जी सोपी पद्धत आहे ती सोपी पद्धत आपण आज या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर वर्ग आणि वर्गमूळ ज्यावेळेस आपल्याला बघायचं असते किंवा काढायचं असते त्यावेळेस आपल्याला 1 ते 10 पर्यंतचे जे वर्ग आहेत ते सर्व वर्ग आपल्याला पाठ पाहिजे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात पहिले आपण इथं 1 ते 10 पर्यंतचे जे वर्ग आहेत ते वर्ग इथं लिहून घेऊया. 1, 1चा वर्ग, 2चा वर्ग, 3चा वर्ग, 4चा वर्ग, 5चा वर्ग, 6चा वर्ग, 7चा वर्ग, 8चा वर्ग, 9चा वर्ग आणि 10चा वर्ग. एवढं आपल्याला पाठ असणं आवश्यक आहे. आता ज्यावेळेस आपल्याला हे वर्ग जे आहेत ते वर्ग पाठ असतील तर आपल्याला वर्ग आणि वर्गमूळ हे काढता येतं. 1चा वर्ग 1, 2चा 4, 3चा 9, 4चा 16, 5चा 25, 6चा 36, 7चा 49, 8चा 64, 9चा 81 आणि 10चा 100. हे जे वर्ग आहेत हे सर्व वर्ग आपल्याला पाठ असणं आवश्यक आहे. आता आपल्याला जर एकक स्थानी म्हणजे कोणताही अंक असेल त्याच्या एकक स्थानी जर 0 असेल, एकक स्थानी 0 असल्यास, एकक स्थानी 0 असल्यास, आता जर संख्या असेल आणि त्या संख्येच्या एकक स्थानी जर 0 असेल म्हणजे 10चा वर्ग काढायचा असेल, 20चा वर्ग काढायचा असेल, 30चा वर्ग काढायचा असेल, 40चा वर्ग काढायचा असेल, 50चा वर्ग, 60चा वर्ग, 70चा वर्ग, 80चा वर्ग, 90चा वर्ग आणि 100चा वर्ग, हे जे वर्ग आहेत हे वर्ग आपल्याला जर काढायचे असतील म्हणजे एकक स्थानी जर 0 अंक असल्यास हा जर वर्ग आपल्याला काढायचा असेल तर काय करायचं, लक्ष द्या. 0चा वर्ग आहे म्हणून 0 0, 2 0 इथं द्यायचे आणि या 1चा जो स्क्वेअर आहे हा जो 1 आहे हा 1चा स्क्वेअर इथं लिहायचा म्हणजे इथं किती झाले 100.
आता त्याच्यानंतर 20, 20चा वर्ग 0, 2 0 जसे तसे, 0चा वर्ग आहे 2 0 जसे तसे, 2चा वर्ग 4 संपलं. याचं तसंच 2 0, त्याच्यानंतर 3चा वर्ग 9, त्याच्यानंतर 40चं तसंच 2, नंतर 4चा वर्ग 16, त्याच्यानंतर 2 0, 5चा वर्ग 25, त्याच्यानंतर 6, 2 0, 6चा वर्ग 36, 70, 70चं 2 0, 7चा वर्ग 49, त्याच्यानंतर 8, 80चा वर्ग 2 0, त्याच्यानंतर 8चा वर्ग किती 64. अशा प्रकारे आपण वर्ग काढू शकतो. 90चा वर्ग 2 0, हे जे 0 आहे 2 0, 9चा वर्ग किती 81, इथं 81. त्याच्यानंतर 100 आहेत तर 2 0 जसे तसे आणि 10चा वर्ग किती 100, म्हणजे हे किती येणार तुमचे 10,000 येणार. अशा प्रकारे आपण एकक स्थानी 0 असल्यास आपण हे जे वर्ग आहेत हे वर्ग आपण काय करू शकतो, काढू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला जर हे झाले 0चे, आता एकक स्थानी जर 5 असेल, किती असेल 5, एकक स्थानी जर 5 असेल तर काय करायचं लक्ष द्या. आता एकक स्थानी 5 आहेत, सोपी पद्धत. एकक स्थानी जर 5 असेल, 5 म्हणजेच समजा 5चा वर्ग, 15चा वर्ग, त्याच्यानंतर 25चा वर्ग, त्याच्यानंतर 30चा वर्ग, 30 नाही येणार 35, 35चा वर्ग, त्याच्यानंतर 45, 45चा वर्ग, त्याच्यानंतर 55चा वर्ग, त्याच्यानंतर 65चा वर्ग. असे जर आपल्याला वर्ग काढायचे असतील तर सोपी पद्धत. 5चा वर्ग आपल्याला माहिती आहे, 5चा वर्ग काय आहे 25, कारण आपण 10 पर्यंत जे आहे ते 10 पर्यंतचे सगळे जे वर्ग आहेत ते वर्ग काय केलेत आपण पाठ केलेले आहेत आणि ते पाठ करायचे आहेत तुम्हाला. आता 15, 15चा जर वर्ग काढायचा तर 5, इथं जे एकक स्थानी 5 आहे या 5चा वर्ग जसाच्या तसा लिहायचा. 5चा वर्ग किती 25, आणि काय करायचं, हा जो 1 आहे या 1च्या पुढचा अंक म्हणजे 1च्या पुढचा अंक किती 2, म्हणजे 1 मल्टिप्लाइड बाय 2, इथं सांगतो, 25 जसेच तसे आणि इथं एकक दशक स्थानी काय आहे? 1 आहे. तर एकच्या पुढचा अंक घ्यायचा 2, म्हणजे 1 मल्टिप्लाइड बाय 2. इथं किती आले? 2. म्हणजेच ही जी पूर्ण संख्या आहे ही पूर्ण संख्या किती झाली? 225. म्हणजे 1 2चा 2. मग ही पूर्ण संख्या किती झाली? 2 झाली. मग इथं किती लिहायचे? 225. इथं लिहायचे 225. आता हे घ्यायचं, हे कसं घ्यायचं? आता समजा 5चा वर्ग किती? 25. 5चा वर्ग 25 आणि हे 2 आहे, 2च्या पुढची संख्या किती? 3. मग 2 मल्टिप्लाइड बाय 3 म्हणजे याला 2 मल्टिप्लाइड बाय 3, इथं किती येणार? 6. 6 2 5. याचा काय करायचा? गुणाकार करायचा, मल्टिप्लिकेशन करायचं. किती येणार? 625. इथं किती लिहायचं? 625. हे झाला 25चा वर्ग. त्याच्यानंतर आपल्याला 35चा वर्ग काढायचा. 35चा वर्ग एकक स्थानी 5, 5चा वर्ग 25 आणि 3, 3च्या पुढचा अंक 4, म्हणजे 3 मल्टिप्लाइड बाय 4, 3 गुणाकारामध्ये 4 किती आली इथं? 12. आणि हे 25 जशीच्या तशी, म्हणजे इथं किती येणार? 1225. 35चा वर्ग किती? 1225. आता 45, 45 म्हटलं तर 45चं कसं येणार? परत 5चा वर्ग किती? 25. 4 पुढची संख्या किती? 5. 4 मल्टिप्लाइड बाय 5 किती येणार इथं? 20. आणि इथं 25 हे जसेच तसे, म्हणजे 45चा वर्ग किती येणार? 2025. एवढं सोपं आहे. आणि लगेच हे तुम्ही 1-2 सेकंदात तुम्ही लगेच काय करू शकता, हे जे वर्ग आहेत हे वर्ग तुम्ही काढू शकता. आणि हे जे वर्ग आहेत हे वर्ग तुम्ही लगेच 2 सेकंदामध्ये तुम्ही 2-3 सेकंदामध्ये लगेच तुम्ही काढू शकता. आणि याच्यामध्ये परत जर एकक स्थानी 5 नसेल, 0 नसेल तर काय करायचं हे पण पुढं तुम्हाला सांगितलेलं आहे. आता 55चा वर्ग काढायचा, म्हणजे 55चा वर्ग 25 जशीच्या तशी, दशक स्थानी 5, 5च्या पुढचा अंक 6, 5 मल्टिप्लाइड बाय 6, 5 सक 30 आणि इथं 25. आलं लक्षात? तर 55चा वर्ग 30 25. त्याच्यानंतर 65, 65चा वर्ग काढायचा, 25 जशीच्या तशी, 6, 6 मल्टिप्लाइड बाय 7 किती येणार?
42 25. इथं किती येणार? 42 25. हे झाले वर्ग. म्हणजेच ज्याच्या एकक स्थानी 5 हा अंक असेल त्याचं जे वर्ग आहे ते वर्ग आपण जे आहे वर्ग काय करू शकतो, आपण लगेच काढू शकतो. आता त्याच्यानंतर तुमचं जर एकक स्थानी 0 आणि 5 हे जर दोन्ही पण अंक जर नसतील तर काय करायचं, लक्ष द्या. आता एकक स्थानी 0 आणि 5 हे दोन्ही पण अंक नाहीत. एकक स्थानी 0 किंवा हे अंक नाहीत, अंक नसल्यास. आता हे दोन्हीही अंक तुमचे एकक स्थानी नाहीत तर काय करायचं? चला तर पहिला अंक घेऊ आपण 27. पहिला अंक 27, 27चा वर्ग म्हणजे पहिले तुम्हाला हे जे आहे हे थोडं अवघड जाईल, नंतर तुम्हाला ते लगेच सोपं जाईल. तर 27चा वर्ग काढायचा. पहिले एकक स्थानी किती आहेत? 7. 7चा वर्ग किती आहे? 49 लिहून घ्या. त्याच्यानंतर 2चा वर्ग, 2चा वर्ग किती आहे? 4 लिहून घ्या. 2चा वर्ग जसंच तसं लिहून घ्या. आता याची करायची प्लस, प्लस. आता प्लस याच्यात कोणता अंक मिळवायचा आहे लक्ष द्या. 2, 7 आणि 2 याचा पूर्ण गुणाकार करायचा, म्हणजेच काय 2 मल्टिप्लाइड बाय 7 मल्टिप्लाइड बाय 2, म्हणजे हे 2, हे 7 आणि हे 2 याचं काय करायचं? मल्टिप्लिकेशन करायचं. आणि आलेलं उत्तर 7 2 किती झाले? 14. 14 आणि 2 28. किती आले? 28. मग हे जे 28 आहे इथं 0 कंपल्सरी, इथं 0 द्यायचा, 0 आणि हे किती आहे? 28. याची करायची बेरीज 9 4 2 12 कॅरी ऑन 1 5 5 आणि 2 किती? 7. म्हणजे 27चा वर्ग तुमचा किती येणार? 729. हा झाला तुमचा 27चा वर्ग. त्याच्यानंतर दुसरा, ठीक आहे, हे समजलं नसेल तर दुसऱ्या लगेच तुम्हाला समजेल. आता समजा दुसरं 22चा वर्ग जर काढायचा तुम्हाला, आता 22चा वर्ग काढायचा असेल तर काय करायचं?
एकक स्थानी 2 आहे, 2चा वर्ग 4, स्क्वेअर आहे, इथं 0 द्या कारण इथं 2 अंक पाहिजेत आणि 2चा वर्ग किती इथं 4 प्लस. आता याची ॲडिशन करायची, कशाची ॲडिशन करायची तर हे 2, हे 2 आणि हे 2, 2 multiplied by 2 multiplied by 2 या तिन्हीचं काय करायचं मल्टिप्लिकेशन. 2 2चा 4, 4 2चा 8, इथं 0 जसंच्या तसा आणि इथं काय याचा 8 म्हणजे 4 8 आणि इथं काय येणार 4, म्हणजेच 22 22चा वर्ग किती येणार 484. हा तुमचा काय येणार तर 22चा काय येणार वर्ग येणार. आलं लक्षात? त्याच्यानंतर हे जर समजलं नसेल तर पुढचा घ्या, पुढचा आपण एक घेऊ, इथं घेतो, थांबा नोट करून घ्या. आणि हे जी ट्रिक आहेत, ह्या ज्या ट्रिक आहेत ह्या ट्रिक तुम्ही व्यवस्थित समजून घ्या, जे कुठंतरी लिहून घ्या. त्याच्यानंतर 23चा वर्ग ज्यावेळेस आपण आपल्याला काढायचा, काय दिलेलं आहे आपल्याला एकक स्थानी 3 दिलेलं आहे, मग 3चा वर्ग किती आहे 9, 3चा वर्ग 9 जसाच्या तसा लिहा. एकक एक अंक आहे, स्क्वेअर म्हटल्यावर इथं 2 अंक करून घ्यायचे, 2 अंक करून घ्यायचे म्हणजे इथं काय करायचं आहे 0 आणि 2चा स्क्वेअर किती आहे 4 प्लस, आता प्लस या तिन्हीचं काय करायचं multiplication, 2 multiplied by 3 multiplied by 2, 2 3चा 6, 6 2चा किती 12, 12 म्हणल्यावर इथं 0 द्यायचा आणि इथं काय लिहायचं 12 आणि याची करायची बेरीज, किती आलं 529, म्हणजे 23चा वर्ग किती येणार तुमचा 529, 23चा वर्ग किती येणार 529. हे जे आहे ह्या सोप्या पद्धती, ह्या सोपी जी ट्रिक आहे ही सोपी ट्रिक वर्ग ज्यावेळेस तुम्ही काढता त्यावेळेस ही जी ट्रिक आहे ही ट्रिक जी पद्धत, ही पद्धत जर तुम्ही वापरली तर तुम्हाला योग्य रीतीने स्क्वेअर काढता येतात. आता काय करायचं आपल्याला वर्गमूळ जे आहे ते वर्गमूळ काढायचं आहे. वर्गमूळ ज्यावेळेस काढायचं त्यावेळेस सोपी पद्धत सांगतो, म्हणजेच आपले जे पाढे आहेत, आपले जे वर्ग आहेत 10 पर्यंत वर्ग आपले पाठ पाहिजेत, म्हणजे तुम्हाला ते लगेच येऊन जातं. आता लक्ष द्या, आता काढायचं वर्गमूळ.
वर्गमूळ पहिलं दिलंय तुम्हाला, पहिलं दिलंय वर्गमूळ 92 60, याचा वर्ग काढायचा आहे तुम्हाला. आता याचा वर्ग ज्यावेळेस काढायचा त्यावेळेस एकक स्थानची संख्या बघायची. एकक स्थानची संख्या काय आहे? 6. मग इकडे बघायचं 6 कशात आहे? एक तर 6 मध्ये आहे म्हणजे 36 आणि 16, म्हणजे एक तर 4 आहे नाही तर 6 आहे. मग इथं 4 लिहा आणि इथं काय लिहा? 6. म्हणजे दोन संख्या आपल्याला मिळणार आहे. आणि 92, आता हे दोन सोडून द्या आणि हे किती आहे? 92. 92 हे दोन अंक आहेत. या दोन अंकाच्या जवळचा कोणता स्क्वेअर आहे तो स्क्वेअर आपल्याला बघायचा आहे. मग 92 च्या जवळपास मोठ्यात मोठी अशी संख्या बघायची की ती 92 मधून काय होईल? वजा होईल. किती होईल? वजा होईल. ती किती आहे? 81. 81 जे आहे ते 81 चा जो स्क्वेअर आहे तो किती आहे? 9. म्हणजे एवढं तर कळालं आपल्याला की या संख्येचा जो वर्गमूळ आहे, वर्गमूळ एक तर 94 आहे, नाही तर ते किती आहे? 96. मग आता हे ओळखायचं कसं? तर ज्यावेळेस ओळखायचं त्यावेळेस काय आहे, ज्यावेळेस आपल्याला ओळखायचं असतं त्यावेळेस काय करायचंय, हा 9 आणि हा 4, 9च्या पुढचा अंक किती आहे? 9 मल्टिप्लायड बाय 10. याच्या पुढचा काय करायचं? मल्टिप्लाय करायचा आणि 9 मल्टिप्लाय बाय 10 किती आले? 90. मग आता 90 मोठा आहे की 92? 92 मोठा आहे. मग हा अंक याच्यापेक्षा मोठा आहे, म्हणून या दोन्हीतला जो अंक आहे तो कोणता घ्यायचा? मोठा घ्यायचा. म्हणजेच 9 याचा जो वर्गमूळ आहे याचं किती आहे? 96. आलं लक्षात? परत एक लक्षात द्या. दुसरं काय? दुसरं घेऊ आपण 20 25. आता याचं वर्गमूळ काढायचं. याचं वर्गमूळ काढायचं म्हणजे एकक स्थानी किती संख्या आहे? 5. 5 कोणतं आहे? 5 इथं. आलं लक्षात? 5 एकच अंक आहे 5, म्हणजे आपल्याला हे लगेच कळेल. आता 20 जे आहे, 20च्या जवळपास असा कोणता अंक आहे की तो याच्यातून मायनस होईल? कोणता आहे? 4. तर किती आहे? 16. 16चा जे वर्गमूळ आहे ते किती आहे? 4. मग इथं किती येणार? 4. म्हणजेच याचं जे वर्गमूळ आहे किती आहे?
45. याचं वर्गमूळ किती आहे? 45. तर अशा प्रकारे वर्ग आणि वर्गमूळ काढण्याची जी सोपी पद्धत आहे ती सोपी पद्धत आपण या ठिकाणी काय केलेली आहे, बघितलेली आहे. म्हणजेच आपल्याला जे वर्ग आहेत, कोणते वर्ग, हे जे तुम्हाला 1 ते 10 पर्यंतचे जे वर्ग दिलेले आहेत सगळे, हे वर्ग तुमचे काय असले पाहिजेत, पाठ असले पाहिजेत. म्हणजे तुम्हाला वर्ग काढण्यासाठी आणि वर्गमूळ काढण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. याच्यासाठी तुम्ही काय करायचंय तर 1 ते 10 पर्यंतचे जे वर्ग आहेत ते सर्व वर्ग काय करायचे आहेत, पाठ करायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.